नमस्कार. नेहमी तेच ते पदार्थ खाऊन अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच कंटाळा येतो. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा नाश्त्याचा एक पदार्थ बनवणार आहोत. तर इथे आपण एका बाउलमध्ये एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्या इथे जाड रवा असेल तर तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे एक वाटी आपण बारीक रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी बेसनचा वापर करणार आहोत. तर ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन घेतलेला आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी इथे दह्याचा वापर केलेला आहे. तर ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. रवा, बेसन आणि दही आणि पाणी आता छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर पिठाच्या पूर्णपणे आपण गाठी मोडून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण सर्व गाठी मोडून घ्यायच्या आहे. तर इथे पिठाच्या छान आपण गाठी मोडून झालेल्या आहेत. तर इथे बिलकुल गाठी ठेवू नका. तर अशा पद्धतीने आपण पीठ छान मिक्स करून झालेलं आहे. आता मिश्रणावर आपण झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण ठेवून देणार आहोत, म्हणजे रवा छान भिजला जाईल. तर इथे वीस मिनटं झालेली आहेत आणि मिश्रण पाहूया. तर इथे पाहू शकता मिश्रण घट्ट झालेलं आहे. तर आपण इथे आता पाण्याचा वापर करणार आहोत. तर आता इथे आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे अगदी इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. जसं पाणी लागेल त्याप्रमाणे आपण थोडं थोडं पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे मिश्रण घट्ट आहे. तर आता आपण छान मिश्रणामध्ये पाण्याचा वापर करून साधारण सैलसर असं पीठ छान भिजवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता मिश्रण छान आपलं तयार झालेलं आहे. तर इथे साधारण थोडंसं आपल्याला हे मिश्रण घट्ट वाटत आहे, तर आणखीन थोडंसं आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपण एक पळीभर अजून पाण्याचा वापर करणार आहोत. तर मिश्रण ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे पाहू शकता अर्ध्या वाटीमधलं आपण थोडंसं पाणी राहिलेलं आहे. इथे बारीक चिरलेली सिमला मिरची, इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला टोमॅटो. तर इथे तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्याप्रमाणे तुम्ही इथे भाज्यांचा वापर करू शकता आणि चवीनुसार मीठ. तर आता भाज्या आणि मीठ छान आपण मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे भाज्या आणि मीठ छान मिक्स करून झालेलं आहे. तर हे मिश्रण जास्त पातळ करू नका, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मिश्रण अशा पद्धतीने तयार करायचं आहे. तर इथे मिश्रण छान आपलं तयार करून झालेलं आहे. तर आपण हा नाश्ता ज्या भांड्यामध्ये बनवणार आहोत त्या भांड्याला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत. तर इथे मी कुकरमधला डबा घेतलेला आहे आणि त्या आपण डब्याला इथे थोडंसं तेल लावून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे तेल लावून झालेलं आहे आणि इथे मी इनो वापरलेला आहे. इनो नसेल तर तुम्ही खायच्या सोड्याचा वापर करू शकता. तर इथे एक चमचाभर आपण इनोचा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला जर इनो नसेल आवडत किंवा नसेल तर तुम्ही एक चमचा खायचा सोड्याचा वापर करू शकता.
तर इनो आपण छान अशा पद्धतीने आता मिक्स करून घेणार आहोत. अगदी झटपट तयार करायचं आहे. तर इथे इनो टाकल्यानंतर अशा पद्धतीने आपण मिश्रण छान मिक्स करून झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण तेल लावलेल्या डब्यामध्ये छान ओतून घेणार आहोत. तर इथे मिश्रण आपण डब्यामध्ये ओतून झालेलं आहे आणि दुसरीकडे आपण गॅसवर पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता आपण ह्या मिश्रणाला छान वाफ देणार आहोत. मिश्रणाचा डबा आपण पातेल्यामध्ये ठेवून आता इथे पंधरा ते वीस मिनिटांसाठी छान वाफवून घेणार आहोत. तर पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटांनंतर पाहूया. तर इथे वीस मिनटं झालेली आहेत आणि आता मिश्रण पाहूया. तर इथे पाहू शकता छान असा वीस मिनिटांनंतर आपला हा छान आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. तर हा नाश्ता तयार झालेला आहे का नाही, म्हणजे शिजलेला आहे का नाही, तो एखाद्या सुरीने अशा पद्धतीने पाहायचा आहे. तर इथे पाहू शकता सुरीला बिलकुल मिश्रण लागलेलं नाही आहे. तर इथे मिश्रण छान आपलं वीस मिनिटांनंतर वाफवून झालेलं आहे. तर हा डबा आता बाहेर काढायचा आहे आणि मिश्रण छान थंड करून घेणार आहोत. तर इथे पूर्णपणे मिश्रण छान थंड झालेलं आहे आणि त्याच्या आता कडा मोकळ्या करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे आपण कडा छान सर्व मोकळ्या करून झालेले आहेत. तर नक्कीच रेसिपी करून बघा, खूप छान आणि अगदी चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. आणि नक्कीच भाज्यांचा वापर करा, भाज्यांमुळे खूप छान अशी चव येते. तर आता आपण पलटी करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान अशी जाळी सुटलेली आहे. खूप छान मऊ लुसलुशीत असा हा नाश्ता तयार होतो. नक्कीच रेसिपी करून बघा. तर आता आपण दुसरीकडे फोडणीपुरतं तेल गरम करून झालेलं आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये पाव चमचा आपण मोहरी मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण मिरचीचे तुकडे, तर इथे मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता फोडणी आपण ह्या पदार्थावर छान अशा पद्धतीने पसरवून घेणार आहोत. तर इथे आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे तुकडे असे करून घेऊ शकता. अगदीच उपमा आणि पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच ही रेसिपी करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. अगदी मऊ लुसलुशीत आणि अगदी जाळीदार असा हा नाश्ता तयार होतो. तर इथे पाहू शकता छान असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा नाश्त्याचा एक पदार्थ तयार झालेला आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आपण सर्व नाश्ता छान डिशमध्ये काढून झालेला आहे. तर इथे वरून आवडत असल्यास बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अगदी कलरफुल दिसण्यासाठी थोडं थोडं आपण इथे टोमॅटो सॉसचा वापर करणार आहोत. खूप छान अगदी कलरफुल असं हे नाश्ता छान दिसत आहे.
तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा नाश्ता तयार झालेला आहे. तर ह्या नाश्त्याबरोबर तुम्ही खोबऱ्याची चटणी किंवा टोमॅटो सॉस किंवा अगदी नुसतासुद्धा खाऊ शकता. खूप छान चविष्ट असा हा नाश्ता तयार होतो. नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे पाहू शकता छान असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा नाश्ता तयार झालेला आहे. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.